नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्हच्या वतीनं पत्रकार मेळावा संपन्न. आयोजक महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह संपादक विनोद कुमार सर तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम. कारंजा लाड प्रतिनिधी उषा नाईक. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह आणि युवा प्रेरणा मराठी वृत्तपत्राच्या वतीनं काल दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी एकदिवसीय पत्रकार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये पत्रकारांनी पत्रकारिता कशी करावी प्रमुख मार्गदर्शन करण्यात आलं. अर्थासत पत्रकारांकरिता कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक सौ मोनाली मॅडम तसेच विनोद कुमार सर यांनी केलं. प्रमुख अतिथींमध्ये ज्येष्ठ पत्रकार संपादक रामेश्वर खरात तथा समाजक्रांती आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज शिंदे उपस्थित होते. कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमांमध्ये उपस्थिती आंबेडकर वासीय मीडिया फोरमचे माननीय देवचंद समदूर, पंडित परघोरमोर सर, विदर्भ महादेव धवसे, रामेश्वर खरात तसेच महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्हचे प्रतिनिधी विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ, अब्दुल जुबेर, सुनील अवताडे, फिरोज जट्टावाले, शशिकांत गायकवाड, प्रवीण राठोड आदी पत्रकार मयूर राऊत, संदीप कांबळे, राजेश वानखडे, धवसे यांचे सुपुत्र निलेश आणि सूरज धवसे आदींसह हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भागवत यांनी केलं. सदर कार्यक्रम हा भोजन ग्रहण करून संपन्न झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.